ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कामोठे येथील दुहेरी हत्याकांडाचा गुन्हा पोलिसांनी 24 तासाच्या आत उघड करून दोन आरोपींना अटक केली. कामोठे येथे जितेंद्र भूषण जग्गी वय 45 आणि त्याची आई गीता भूषण जग्गी वय 70 यांची हत्या करून आरोपी पसार झाले होते. त्यानंतर कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपी संज्योत मंगेश दोडके राहणार सेक्टर 6 कामोठे आणि शुभम महेंद्र नारायणी राहणार शीतधारा सोसायटी सेक्टर 7 कामोठे यांना उलवे परिसरातून ताब्यात घेतले. 31 डिसेंबरच्या रात्री फ्लॅटमध्ये पार्टी करण्यास जितेंद्र याने त्यांना बोलवले होते. ते दारू प्यायल्यानंतर जितेंद्र याने समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी आग्रह केल्याने शुभम याने एक्सटेन्शन बोर्डाने मैताच्या डोक्यात मारून त्याला ठार मारले. त्यानंतर संज्योत दोडके याने मैताच्या आईचा गळा आवळून तिला ठार मारले आणि जाताना मैताचे मोबाईल फोन, पाकीट, टॅब व काही दागिने नेले होते. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.
साधारणतः 4 वाजताच्या सुमारास आपल्याला 112 नंबरवरून कॉल आला. पोलिसांना माहिती मिळाली की कामोठेच्या हद्दीत जी ड्रीम लँड नाव आहे का काय, हा ड्रीमलँड सोसायटी आहे, त्याच्या एका फ्लॅटमधून गॅसचा वास येतोय, गॅस लीक होतोय. मग आधी आमची बीट मार्शल तिथे गेली. बीट मार्शल तिथे गेल्यावर त्यांना लक्षात आलं की आतमधून दरवाजा बंद आहे. मग खूपच वास येत होता, म्हणजे तो वरच्या मजल्यावर, पहिल्या मजल्यावर फ्लॅट आणि खाली वास येत होता त्याचा. मग त्यामुळं बीट मार्शलनी फायर ब्रिगेडच्या लोकांना बोलवलं. फायर ब्रिगेडच्या लोकांनी डोअर ब्रेकर नावाचं मशीन असतं, ते दोन्ही चौकटीत घालायचं आणि ते दरवाजा उघडतो, तोडफोड न होता. त्या मशीनच्या साहाय्याने आत प्रवेश केला. आत प्रवेश केल्यावर असं दिसलं की दोन बेडरूम मध्ये दोन मृतदेह आहेत. एक पुरुषाचा होता, त्याचं नाव जितेंद्र जग्गी, तो 45 वर्षाचा, आणि त्याची आई, आईचं नाव गीता जग्गी, 70 वर्षाची. हा एका बेडवर पडलेला होता, ती एका बेडवर पडलेली होती. आणि गॅस चालू होता, गॅस सगळा नॉब चालू होता, त्याच्यावर आग नव्हती आणि प्रचंड वास येत होता. मग पुढील कारवाई सुरू झाली. मग सिनियर PI पोहोचले, मग त्यांनी आम्हाला कळवलं. मी राजपूत साहेब पोहोचलो. क्राईम ब्रँचला लगेच CP साहेबांनी पाठवलं, त्याचं गांभीर्य ओळखून लांडगे साहेब युनिट 2 ते पोहोचले. आणि मग त्याच्या दोघांच्या हिच्या अंगावर अशी दिसून येईल अशी मोठी जखम नव्हती, त्याच्या अंगावर काही जखमा चेहऱ्यावर होत्या. मृत्यूचं काही कारण कळून येत नव्हतं. मग आपण सुरुवातीला एडी दाखल केली आणि मग इन्क्वेस्ट पंचनामा केला. मग अजून काही जखमा डोक्याच्या मागच्या रिव्हील झाल्या. मग साक्षीदारांकडे विचारपूस वगैरे करण्यासाठी आपण काही पथकं तयार केली. दोन डेड बॉडीज असल्यामुळे मग क्राईम ब्रँच युनिट 2, युनिट 3चं पथक, आमचं कामोठे पोलीस स्टेशन, कळंबोली, तळोजा, खारघर अशी वेगवेगळी पथकं लावली. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहीतच आहे, आम्ही तांत्रिक तपास म्हणजे फुटेज चेकिंग झालं, आजूबाजूचे लोक, नातेवाईक, साक्षीदार चेकिंग झालं. मग त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून आलं की 31 तारखेला रात्री 12च्या सुमारास दोन व्यक्ती आत जातात फ्लॅटमध्ये. मग नंतर मला वाटतं 1:30च्या सुमारास तिघही एक खाली उतरतात, मयत आणि त्या दोन व्यक्ती. मग त्या वेगवेगळं त्याच्या गाडीवर बसून पुढे जातात आणि मग 4:30ला त्या दोन व्यक्ती पुन्हा येतात फ्लॅटच्या खाली आणि हा वेगळा येतो आणि पुन्हा तिघे वर जातात फ्लॅटमध्ये. आणि मग 7:12च्या सुमारास दोन व्यक्ती जे आलेले आहेत अनोळखी त्या निघून जातात आणि मयत वरच असतो. मग ह्याच्यावरून ऑब्व्हियसली पोलिसांनी कयास काढला की ह्या घटनेचा त्या दोन व्यक्तींशी संबंध आहे, म्हणजे आमच्यातले ते संशयित झाले. पण त्याचं ओळख पटवण्याचं काम होतं. मग आपले कळंबोली पोलीस स्टेशनचे सचिन गवळे यांनी त्याची ओळख पटवली. एका मुलाचं त्याच्यातलं नाव कळालं आपल्याला, संजोत दोडके म्हणून. मग सगळे आपण टीम्स ऍक्टिव्हेट केल्या, त्याचा शोध घ्या. मग युनिट 2चे एक हवालदार आहेत, काय नाव त्यांचं, सूर्यवंशी, त्यांना कळालं की तो 200-250 मीटर अंतरावरच ते राहायला आहे, पण ते काही घरी नव्हते. मग पुन्हा टीम गेल्या क्राईम ब्रँचच्या, आमच्या टीम गेल्या. मग त्यांना उलवे परिसरात क्राईमच्या टीमला ती दोन लोक मिळाली, आणलं त्यांना. मग त्यांच्याकडे प्राथमिक विचारपूस केली की नेमकं काय प्रकार आहे. मग त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्ही 1-1.5 वर्षापासून याला ओळखतो आणि 31st पार्टी करायचं ठरलं होतं. मग दारू विकत घेतली, या संजोत दोडकेनी दारू विकत घेतली, म्हणजे दोघं सोबत होते, याच्या घरी आले, एकमेकाशी फोनवर संपर्कात होते, दारू पिली. ती पित असताना तिची आई उठली, आईसोबत वाद झाला त्याचा मुलाचा ना आईचा, मग पार्टी कर रे वगैरे असं. मग ते वाद झाल्यावर मग ते 1:30च्या सुमारास पुन्हा बाहेर गेले. बाहेर जाऊन पुन्हा काय दारू पिली काय आता ते निष्पन्न करायचं, पुन्हा ते वापस आले 4:30ला, पुन्हा दारू पीत बसले, उरलेली जी त्यांनी आणली होती. मग दारू पीत बसल्यावर हा जो मयत आहे जितेंद्र जग्गी, त्यांनी थोडासा आग्रह केला त्या दोन मुलांना समलैंगिक संबंध ठेवावा असं आग्रह टाईपच आग्रह केला. त्याच्यातला ह्याला राग आला आपल्या शुभमला, नाही शुभमलाच ना, हा शुभम नारायणी, त्याला राग आला. तिथंच एक इलेक्ट्रिकचा स्विच बोर्ड होता, तो घेतला आणि त्यांनी त्याच्या डोक्यात मारला मैताच्या, एकदा दोनदा तीनदा, तिघही नशेत होते. मारल्यावर तिची आई उठली. आई उठल्यानंतर ह्यांच्याशी आरडाओरडा, माझ्या मुलाला का मारता, तुम्हाला सोडणार नाही असं ती बोलायला लागली. हे सगळं आरोपीचं वर्जन आहे, आपल्याला कन्फर्म करायचंय. आज अटक केली, आज पीसी घेऊ आपण, व्हेरीफाय करू. मग हा जो दुसरा होता संजोत, तो त्याच्या आईची झटापट सुरू झाली, त्यांनी आईचा गळा आवळला. मग जाताना त्यांना वाटलं की आता जाताना दोन गोष्टी केल्या त्यांनी. हा जो शुभम आहे शुभम नारायणीनी ह्याचं मोबाईल दोघांचे, ह्याचं वॉलेट, त्यानंतर टॅब एक होता आणि काही छोटे मोठे दागिने असे ते घेतले. स्विगीची बॅग होती, मला वाटतं त्याचीच बॅग होती मैताची, ती बॅग घेतली. आणि मग जाताना पुरावा नष्ट कसा करावा, दोघांनी डोकं लावलं, ते गॅस होते, गॅसचे सगळे ऑन केले. एक तर वास येणार नाही बॉडीचा आणि मग काय स्फोट बीट होईल आणि सगळं नष्ट होईल असं त्यांना वाटलं असावं आणि मग ते सगळे निघून गेले. अशी ही एकंदर ब्रॉडर हकीकत आहे. तर आता आपण तपासामध्ये काय केलेलं आहे, ईडी होती आधी, इन्क्वेस्टमध्ये कळालं ते डोक्याच्या जखमा वगैरे कळाल्या, फुटेज हे संशयित वाटत होतं. मग आपण खुनाचा गुन्हा दाखल केला काल रात्रीच. मग दुपारी यांच्याकडे डिटेल इंट्रोगेशन करून यांना अटक केली. आता उद्या त्यांना पोलीस कोठडी घेतली, ओके, पोलीस कोठडी रिमांड पण आपण घेतली न्यायालयाकडून त्यांची. मग अजून मग त्यांच्याकडून ह्या गोष्टी आपल्याला रिकव्हर करायच्या ह्या ज्या गेलेल्या आहेत त्याच्या घरातून. तर अशी एकंदर परिस्थिती आहे. मैताची जर माहिती सांगायची म्हणजे जितेंद्र जग्गीची, तर त्याचे वडील वारलेले आहेत 90मध्ये. जितेंद्र जग्गी कुठलाही असा कायमस्वरूपी व्यवसाय करायचा नाही, स्विगी झोमॅटो यांच्याकडे डिलिव्हरीचं काम करायचा. तिची आई जी होती ती इस्टेट एजंट म्हणून आधी काम करायची. त्यानंतर जितेंद्र जग्गीचं लग्न झालं होतं 2009 मध्ये, पण डिवोर्स झाला, बायकोसोबत जमलं नाही, जे काय कारण असेल, अशी एकंदर परिस्थिती आहे.
सर, हे जे आरोपी आहेत ह्यांचे काही जुन्या काही रेकॉर्ड वगैरे आहे का? म्हणजे
नाही, अद्याप काही नाही. ते आम्ही त्यांना विचारलं ओळख कशी झाली, त्या परिसरात राहणारे होते, हा याच्याकडे पेट डॉग होता, त्या बहाण्याने ओळख झाली.
या मुलांचा सर बॅकग्राऊंड काय? शिक्षा आहेत का काय असं?
हे ते दोन्ही मुलं आहेत, एकाच शाळेमध्ये होते. मला वाटते रयत, हा एकाच शाळेमध्ये दोघं होते. ते दोघं तर चांगले मित्र होते. मग शुभमची ह्यांची ओळख झाली आपल्या मैताची, त्याच्यामुळे मग ह्यांची पण ओळख झाली, संजोतची ओळख झाली. ते दोघेही 19 वर्षाचे आहेत आरोपी. दोघेही, एक जण कॉलेजमध्ये आहे सेकंड इयरला, एक 12वी नंतर सोडलेला आहे.
पार्ट टाइम काम.
पार्ट टाइम म्हणजे असंच कॉल सेंटर किंवा इतर पेटीएमचं काही शुभम काम करतो, पेटीएम रिलेटेड काही तक्रारी असल्या तर, असं विशेष काही नाही, त्यांचा स्वतःचा व्यवसाय नाही. अजून
बाईट चालेल सर, बाईट. ती घटना आहे कामोठ्यामध्ये 2 दिवसावर एक दुर्घटना घडली, दोघांचा मृत्यू झाला, आई आणि मुलगाचा. आरोपी कशा प्रकारे निष्पन्न झाले?
काल दुपारी साधारणतः 4च्या सुमारास नियंत्रण कक्षामार्फत कामोठे पोलिसांना खबर मिळाली की ड्रीमलँड नावाची सोसायटी आहे कामोठेमध्ये, तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय.
त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले. त्यांना दिसून आलं की फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे. त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं. त्यांच्या साहाय्याने दरवाजा उघडला, आत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या फ्लॅटच्या दोन बेडरूममध्ये त्यांना दोन मृतदेह बेडवर पडलेले मिळून आले. त्यामध्ये एक जितेंद्र जग्गी मयत, जो 45 वर्षाचा, आणि त्याची आई गीता जग्गी, जी 70 वर्षाची महिला होती, ते दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही क्राईम ब्रँचचे ACP Landge यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट 2-3च्या टीम तयार केल्या. स्थानिक ACP Rajput यांच्या पर्यवेक्षणाखाली 4 टीम तयार केल्या. घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली, शेजाऱ्यांकडे केली, CCTV footage तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती 31 तारखेच्या रात्री त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात मयत जितेंद्र जग्गी सोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात, पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी 1 तारखेला सकाळी 7 वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. मग या दोन संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं लावलेली होती. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे PSI गवळी यांनी त्यांची चौगुले सॉरी यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट 2च्या टीमने त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं. हे जे दोन व्यक्ती किंवा मुलं आहेत त्यांचं नाव आहे संजोत दोडके आणि शुभम नारायण. यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी. विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो मयत जितेंद्र जग्गी आहे हा त्यांचा परिचयाचा आहे गेली 1.5-2 वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या, आपण 31 डिसेंबरला पार्टी करू. म्हणजे तिघ जण त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते, दारू पित होते आणि मग सकाळी साधारणतः 5:30-6च्या दरम्यान जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला, समलैंगिक संबंध ठेवावे, त्याच्यासोबत यावावं. मग त्याचा राग आला शुभम नारायणी या मुलाला. त्यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता, तो त्याच्या डोक्यात मारला जितेंद्र जग्गीच्या, 3-4 वेळेस डोक्यात मारला. त्यावेळी त्याची आई उठून आली. आईला मग शुभम नारायणी याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवे ठार मारले. आणि कोणाला या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला. त्याचप्रमाणे मयतांचे मोबाईल, टॅब, जितेंद्र जग्गी याचं पाकिट आणि काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले. आता या प्रकरणात कामोठे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्या दोन्ही आरोपींना आपण न्यायालयात हजर केलं होतं, तर 7 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाने बजावली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास कामोठे पोलीस स्टेशनच्या सिनियर PI Bidwe madam करत आहेत.